नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण आपल्या A V S special V I P Agari मसाल्यामध्ये झणझणीत आणि तरीदार मटण बनवत आहोत. तर चला आपण रेसिपी बघूयात. आणि हो, या मसाल्यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही हा, फक्त आणि फक्त आपल्या A V S special मसाला. तर चला आपण इथे मी मटण घेतलं आहे पावणा किलो आणि पावणा किलो मटणासाठी आपल्याला लसणाच्या दोन पाकळ्या, दोन इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर लागेल. तर आपण हे ग्राइंड करून घेऊयात. तर आपण आता मटण मॅरिनेट करून घेऊया. मीठ टाकूया त्यात, त्यानंतर थोडीशी हळद आणि आपलं हे हिरवं वाटण. तर आता हे वाटण चमच्याने आपण जर मिक्स केलं तर व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे हात स्वच्छ धुवून घ्या आणि याला छान हातानेच मॅरिनेशन त्याला आपण एक तासासाठी आपण असंच मॅरिनेशनला सोडून देऊयात. आणि हो, जेव्हा तुम्ही मटण घेता त्याच्यामुळे तिथे तुम्ही ही चरबी आहे ना मागून घ्या एक्स्ट्राची, आणि चरबीमुळे आहे ना मटण खूप छान लागतं, अजून चवीला टेस्टी होतं.
तर इथे
मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे वाटणासाठी, थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे, भाजून घेतलेत हे दोन्ही, आणि एक टोमॅटो. तर आपण हे सगळं ग्राइंड करून घेऊयात बारीक. आणि हो, वाटताना कधी पण तुम्ही वाटणामध्ये मीठ टाका, म्हणजे आपलं वाटण चवीला खूप टेस्टी होतं आणि म्हणून कालवणाला सुद्धा खूप सुंदर अशी चव येते. तर आपण हे बारीक करून घेऊयात सर्व. तर आपलं वाटण छान बारीक झालं आहे मंडळी. तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूयात. कुकर घेतला आणि त्याच्यामध्ये मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर तेल छान गरम झालं की आपण यामध्ये टाकणार आहोत हळद. त्यानंतर आपण टाकूयात आपल्या A V S special V I P Agari masala दोन चमचे. तर इथे मी दोन चमचे, दीड चमचा मी टाकला आहे A V S special मसाला आपला, आणि छान फ्राय करून घेऊयात हा. मटणाला कधी पण तेल थोडंसं जास्तच टाका, कारण की त्याने छान तरी वगैरे येते आणि मटणसुद्धा खायला खूप टेस्टी लागतं. तर आपण हे आपण वाटण केलेले ते आपण यात टाकूयात. तर मसाला छान आपला परतून झाला मंडळी, तेल सुटेपर्यंत परतवायचा, म्हणजे आपल्या कालवणाला छान तरी येते.
सो आता या स्टेजला
आपण मटण टाकणार आहोत. तर इथे तेलामध्ये आधी कधी पण तुम्ही चरबी टाका, कारण की मी विसरली आहे, त्यामुळे मी डायरेक्ट टाकते यामध्येच. आता मटण छान याच्यामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे, लगेच कुकर लावायचा नाही, मटणाला छान आधी परतू द्यायचं.
तर मटण छान मी परतून घेतलं मसाल्यामध्ये. तर यानंतर आपण झाकण ठेवू आणि दहा मिनटं आपण असंच ठेवूयात, म्हणजे मटणाचा लालसरपणा असतो तो निघून जातो आणि छान एक स्टॉक सुटतो मटणाचा. त्यानंतर आपण पाणी टाकणार आहोत. तर आपण मटण चेक करूयात. मटणाला छान एक अशी वाफ देऊन घ्यायची, म्हणजे आपला मटणाचा जो लालसरपणा असतो तो निघून जातो. आता यात आपण गरम पाणी ॲड करूयात. तुम्हाला जेवढं थिकनेस लागेल तेवढं तुम्ही घ्या. तर इथे मला कालवण थोडंसं अजून पातळ हवं आहे, सो आपण इथे अजून पाणी ॲड करूयात. किती सुंदर कलर आला तुम्ही बघू शकता आपल्या मटणाला. आणि मटणाचा सुगंध आणि मसाल्याचा सुगंध काय दरवळतोय मंडळी. हा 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 एक नंबर. पाणी झालं, यामध्ये ॲड करूयात मीठ. तर इथे मी एक चमचा मीठ टाकते. ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलं होतं, पण त्यामुळे मी इथे थोडंसं मीठ टाकते मसाल्यामध्ये पण. आणि मटण मॅरिनेशन करायला ठेवलं होतं तेव्हासुद्धा आपण मीठ टाकलं होतं त्यामध्ये, त्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच ॲड करा. कसला पीस दिसतोय मंडळी, हा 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 हा. तर इथे मंडळी मी माझं म्हणून मी सात ते आठ शिट्ट्या लागतात मटण शिजायला. तुमचा कुकर नवीन असेल तर एक दोन शिट्टीमध्ये होऊन जातं मटण. तर इथे मी सात शिट्ट्या घेते, सात ते आठ शिट्ट्या घेणार. आपल्या तिकडे मटण शिजते तोपर्यंत आपण भाकरी बनवून घेऊयात मंडळी. हा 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 मंडळी, काही तरी आली आहे बघा आपल्या मटणाची. हा हा, वाव, नळी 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 कसलं भारी झालंय. हम्म. हा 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 मंडळी, एक नंबर झालंय मटण. या जेवायला.
नळी कसली भारी झाली आहे. वा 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 वा, एक नंबर. आहा मंडळी, तुम्ही पाहिलं किती छान रेसिपी आपली झाली होती मटणाची, तरीदार आणि जायकेदार आणि आहा हा टेस्ट अप्रतिम होती. त्यामुळे मी पोटभर जेवली पण माझं मन भरलेलं नाही. आणि हे फक्त शक्य झालं आपल्या एव्हीएस स्पेशल मसाल्यामुळे. कारण की तुम्ही पाहिले असेल रेसिपीमध्ये की मी आपल्या एक कांदा खोबरा आणि एव्हीएस मसाला सोडून दुसरा कोणताही मसाला ॲड केला. आपल्या एव्हीएस स्पेशल मसाल्याची खासियत सांगते.
केलेला नाही.
आपला मसाला हा तेहतीस प्रकारच्या मसाल्यांपासून बनवलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये सुगंध, कलर, टेस्ट आणि क्वालिटी तुम्हाला एव्हीएस स्पेशल मसाल्यामध्ये भेटून जाईल.
आणि हो, आपल्या.
परवडणाऱ्या किमतीमध्ये आहे. ऑल ओव्हर इंडिया आणि इंटरनॅशनल डिलिव्हरी अवेलेबल. मी तुम्हाला आपला एव्हीएस मसाला आजच नवीन तयार झाला आहे म्हणून मी मटणाची रेसिपी बनवली आहे. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते आहे, तर पटकन ऑर्डर करा. Thank you.